पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या उपस्थितीत भारत ब्रिटन दरम्यानच्या बहुप्रतीक्षित ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. हा केवळ आर्थिक सहकार्याचा नाही तर दोन्ही देशांच्या समृद्धीचा करार. दोन्ही देशात या करारामुळे लघु उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मितीला चालना मिळेल. पंतप्रधान. ब्रिटनसाठी हा करार अत्यंत महत्त्वाचा. ब्रिटनमध्ये करारामुळे मोठी रोजगार निर्मिती होऊन दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ होतील, कियर स्टार्मर यांनी व्यक्त केला विश्वास. ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला भारताच्या कौशल्य प्रतिभेची जोड देणाऱ्या दुहेरी योगदान सहकार्य करारावरही द्विपक्षीय बैठकीत सहमती. दोन हजार सहाच्या मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट खटल्यातल्या आरोपींच्या निर्दोष मुक्ततेच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशीही दोन्ही सभागृहात विविध मुद्द्यांवरून गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंढरपूर इथं भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार प्रदान. मँचेस्टर इथं सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंड विरोधात भारतीय फलंदाजांची आश्वासक खेळी. फिडे विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करत भारताच्या दिव्या देशमुखनं घडवला इतिहास. आणि राज्यात पुढील चोवीस तासांसाठी कोकण, पूर्व विदर्भ आणि घाटमाथा परिसरात पावसाचा रेड अलर्ट, जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना.